maharashtra तील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या News fifteen मराठी या चॅनलला YouTube वर सबस्क्राईब करा. तसेच इंस्टाग्राम आणि Twitter वर फॉलो करायला विसरू नका. News fifteen मराठी, आवाज जनसामान्यांचा.
पगार नाही मग दिवाळी का साजरी करायची? भंडारा जिल्ह्यातील एन एच एम कर्मचाऱ्यांचा संताप. संपूर्ण maharashtra त दिवाळीचा जल्लोष सुरू असताना भंडारा जिल्ह्यातील एन एच एम राष्ट्रीय आरोग्य अभियान कर्मचारी मात्र काळोख्यात दिवाळी साजरी करण्याच्या तयारीत आहेत. ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोबर सलग तीन महिन्यांचा पगार थकीत असल्याचं सांगत शासनाच्या निष्काळजीपणामुळे आरोग्य कर्मचाऱ्यांच्या घरात अंधार पसरला असल्याची प्रतिक्रिया कामगार देत आहेत. भंडारा जिल्ह्यातील सातशे पन्नास कर्मचारी कार्यरत, त्यात पाचशे पन्नास महिला आणि अडीचशे पुरुष आरोग्य सेवक रोज जीव धोक्यात घालून काम करतात. पण त्यांना ना पगार, ना बोनस, ना ॲडव्हान्स. आरोग्य सेवकांचा संताप आता उफाळून आला असून जर येत्या दोन दिवसात थकीत तीन महिन्यांचं वेतन मिळालं नाही तर संपूर्ण एन एच एम कर्मचारी संघटना आमदार नरेंद्रजी भोंडेकर व खासदार प्रशांतजी पडोळे यांच्या घरासमोर दिवे लावून दिवाळी साजरी करणार असा इशारा यावेळी देण्यात आलाय.
भाऊ, आमचे दोन तीन महिन्याचे पगार अटक अटकलेले आहे आणि आमचं ब्रीद वाक्य आहे की यंदाची दिवाळी आमदार खासदारांच्या दारी. कारण की दोन दिवसामध्ये जर आमचे पगार नाही झाले तर आम्ही आमचे आमदार, लाडके आमदार नरेंद्रभाऊ भोंडेकर आणि खासदार आहेत प्रशांतजी पडोळे यांच्या दारासमोर दिवाळी साजरी करण्याचं सरकारला इशारा देत आहे भाऊ आम्ही.
तर कर्मचारी संघटना संपूर्ण भंडारा जिल्हा यांनी इशारा दिला आहे की जर maharashtra शासनाने त्यांचं तीन महिन्याचं थकीत वेतन जर दिलं नाही तर, दोन दिवसात दिलं नाही तर संपूर्ण आरोग्य कर्मचारी संघटना आमदार नरेंद्रजी भोंडेकर आणि खासदार प्रशांत भाऊ पडोळे यांच्या घरासमोर ते दिवाळी साजरी करणार आहेत. नितीन वरगंटीवार, भंडारा.